ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे पाणी योजनेचे काम ठप्प, केळवली ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप, आंदोलनाचा इशारा. केळवली गावातील जलजीवन मिशन पाणी योजनेचे काम ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे थांबल्याने गावात पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्याने ठेकेदाराविरोधात ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. केळवली गावातील प्रलंबित जलजीवन पाणी पुरवठा योजनेचे काम त्वरित सुरू करून गावातील पाणी टंचाई दूर करावी अशी मागणी ग्रामस्थांनी उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग खालापूर यांना निवेदन देत केली आहे. शासनाच्या वतीने पाणी टंचाई दूर करण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात येत असताना खालापूर तालुक्यातील केळवली गावात या मोहिमेचा पूर्णपणे फज्जा झाल्याचे पाहायला मिळत आहे. संबंधित ठेकेदाराने अर्धे काम काढत पळ काढल्याने जलजीवन मिशन योजनेचे काम ठप्प झाल्याने गावात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पाणी पुरवठा योजनेचे काम त्वरित सुरू करावे आणि काम करण्यास दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे.
आज ग्रुप ग्रामपंचायत बीड खुर्दमधील केळवली गावातील आम्ही ग्रामस्थांनी जल जीवन मिशन अंतर्गत येणाऱ्या स्कीमसाठी त्याचा पाठपुरावा करून ती स्कीम पूर्ण करण्यात यावी यासाठी येथील अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. काम लवकरात लवकर पूर्ण करतो, येत्या 2 दिवसात कॉन्ट्रॅक्टर ठरवून देतो असे आम्हाला अधिकाऱ्यांनी येथील सांगितलं आहे.
यावेळी वैभव दिसले, जितेंद्र दिसले, अक्षय दिसले, समाधान दिसले, जयेश कर्णूक आदी प्रमुख ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.